आपल्याला एक निश्चित माहिती आहे की महायुती महाराष्ट्रामध्ये शिंदे माननीय शिंदे साहेबांच्या, माननीय फडणवीस साहेबांच्या, माननीय दादांच्या नेतृत्वाखाली जे आमचे घटक पक्ष आहेत या बाबतीतला आमचा सगळ्यांनी एकत्र निवडणूक लढायचा निर्णय झालेला आहे. आता राहिला प्रश्न या तीन मुख्य पक्षांमध्ये कुठल्या जागा कुणी लढायच्या, कुणाला किती जागा लढायच्या, याच्या बाबतीत प्रत्येक पक्षामध्ये जी काही समन्वय समिती आहे पक्षापक्षामधली, आमचा प्राथमिक होमवर्क चालू आहे. आता सगळ्याच गोष्टी काय उघड काय चर्चा झाली, कुठल्या जागेवर झाली ही माध्यमांसमोर सांगायची नसते. त्यामुळं आम्ही आमची आता शिवसेनेचं म्हणाल तर आमच्या अनुषंगानं आम्ही गेल्या वेळी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला धनुष्यबाण चिन्हावर किती जागा लढलो त्याची आकडेवारी आमच्याकडे आहे. आज त्या मतदारसंघातली शिवसेनेची परिस्थिती काय आहे त्याचं सगळं अवलोकन आम्ही केलेलं आहे. आम्ही आमचा होमवर्क पूर्ण करत आणलेला आहे आणि तो माननीय मुख्य नेते आणि आमचे प्रमुख नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या समोर आम्ही ठेवू आणि मग शिंदे साहेब, फडणवीस साहेब, दादा हे बसून ठरवतील ना कुठल्या जागा कुणी लढवायच्या, ज्या जागा शिवसेनेच्या वाट्याला येतील तिथं उमेदवार कोण असावा याचा निर्णय शिंदे साहेब घेतील. लवकरच यातला निर्णय होईल.
पण साधारणतः मागच्या वेळेस अठरा जागा लढवल्या होत्या, बावीस जागा लढवल्या होत्या. यावेळेस किती जागा शिवसेनेला मिळायला पाहिजे किंवा आतापर्यंत जी चर्चा झाली आहे त्यामध्ये इंटरनल काय वाटतंय?
मी एवढंच आपल्याला सांगतो, मागच्या वेळी आम्ही बावीस जागा लढलो, अठरा जागा जिंकलो. आम्ही आजही त्या बावीस जागांवरती ठाम आहोत. ज्या जागा दोन हजार एकोणीसला शिवसेना पक्षानं धनुष्यबाण चिन्हावर लढल्या होत्या त्या जागा याही निवडणुकीमध्ये शिवसेनेला मिळाव्यात धनुष्यबाण चिन्हावर लढण्यासाठी, याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. हा आमचा आग्रह आम्ही आमच्या पक्षाच्या मुख्य नेत्यांच्या समोर आम्ही सांगू आणि यानंतर जेव्हा ह्या महायुतीची सगळी समन्वय समिती एकत्र बसेल त्यावेळी ह्याच्यावरती अंतिम निर्णय होईल. पण पक्ष म्हणून आम्ही दोन हजार एकोणीसला लढलेल्या जागांवरती आज ठाम आहोत.
पद्धतीने महायुती ही चारशे पारच्या घोषणा देते आहे, तर दुसरीकडे त्यावरती उद्धव ठाकरे म्हणतायत की अब की बार भाजप तडीपार. याकडे आपण कसं पाहता?
किती माणसं समोर असताना भाषण केलं ते पण जरा दाखवा ना. ज्या माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या लाखाच्या सभा होतात आणि लोक माननीय मोदी साहेबांना ऐकण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं जमतात, अशा नेत्यांच्या बद्दल कुठंतरी मर्यादित लोकांच्या समोर बोलायचं आणि कुणाला तरी तडीपार करा म्हणायचं किंवा सत्तेतनं बाहेर काढा म्हणायचं, हे करायसाठी ऑनलाईन फेसबुक लाईव्ह राहून चालत नाही. त्याच्यासाठी गावात जावं लागतं, खेड्यात जावं लागतं, पाड्यात जावं लागतं, वाडीवर जावं लागतं, वस्तीवर जावं लागतं. आदेश सोडून नुसतं जमत नाही, त्याच्यासाठी मेहनत करावी लागते, त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात. जी मेहनत, जे कष्ट आज देशामध्ये माननीय मोदी साहेब करतायत, आज अठरा अठरा तास काम करणारा नेता म्हणून माननीय मोदी साहेबांकडे बघितलं जातं, ज्यांची जागतिक कीर्ती आज संपूर्ण जगभर अनेक मोठ्या मोठ्या प्रगत विकसनशील आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या देशांनी मोदी साहेबांचं कौतुक केलेलं आहे. अशा जागतिक कीर्तीच्या नेत्याबद्दल अशा पद्धतीनं आम्ही त्यांना तडीपार करू सत्तेतनं हे कुणी म्हणावं? ज्यांच्याबरोबर आता दहा पंधरा आमदार राहिलेत, ज्यांच्याबरोबर दोन चार खासदार राहिलेत, हे ज्यांच्याबरोबर आता लोकमतच राहिलेलं नाही, ज्यांना स्वतः लोकांनी नाकारलेलं आहे, त्यांनी एवढ्या मोठ्या नेत्यांबद्दल बोलणं योग्य नाही.
दुसरीकडे aseem sarode यांनी धाराशिव येथे आपल्या आमदारांवर तर गंभीर आरोप केलेले आहेत. ज्यावेळी गुवाहाटीला आपण सगळे होतात त्यावेळी काही आमदारांनी दारूच्या नशेत काही महिलांचा, एअर होस्टेसचा विनयभंग केलेला आहे, तर काही आमदारांना मारहाण देखील त्या ठिकाणी करण्यात आली, असा गंभीर आरोप aseem sarode यांनी काल धाराशिवमध्ये केलेला आहे.
त्यांना कदाचित रात्री स्वप्न पडलं असेल आदल्या दिवशी, असलं काहीतरी. दोन वर्षानं जागे झाले काय? aseem sarode वकील आहेत ना, त्यांना कायदा नियम कळतो ना. मग समजा असं काही घडलं असं ते म्हणतायत, म्हणजे काहीतरी रंगवून सांगतायत, त्यावेळी झोपला होता का तुम्ही म्हणावं? जेव्हा आम्ही गुवाहाटीमध्ये होतो आणि गुवाहाटीवरनं परत येऊन आता दोन वर्ष झाली, दोन वर्षानं जाग आली काय? हे रचलेलं आहे, सगळं रचलेलं आहे. रचून हे आमच्या लोकांना बदनाम करायचं षडयंत्र आहे. वकिलीची सनद घेतलेल्या एवढ्या सुशिक्षित शिकलेल्या वकिलांनी अशा पद्धतीचं दोन वर्षापूर्वी जा ना म्हणा, गुवाहाटीमध्ये जा, तिथं तक्रार करा, तिथल्या अधिकाऱ्यांना भेटा, त्या हॉटेलला भेटा, जा ना म्हणा, खात्री करा. अहो असं काही घडलंच नाही, आम्ही तिथं साक्षीदार आहोत. केवळ आम्हाला बदनाम करायचं, ज्यांना आमची प्रगती बघवत नाही, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात चाललेला विकास बघवत नाही, आमची इमेज डॅमेज करायसाठी जाणीवपूर्वक रचलेलं हे षडयंत्र आहे.